पुण्यात महिला असुरक्षित याला जबाबदार कोण असा प्रश्न पुणेकरांना पडला आहे. या प्रकरणामुळे बजरंग दलाने कडक कारवाई करण्यासाठीची मागणी फरासखाना पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले. काही दिवसांपूर्वी पुण्यातील कसबा पेठेतील भागात एका तरुणीवर एका जिहाद्याने कसबा पेठेतील तांबट हौद परिसरातील एका इमारतीतील लिफ्टच्या बाहेर तरुणीचा विनयभंग करून पळून गेला. काही वेळातच या जिहाद्याला पोलिसांकडून अटक करण्यात आली असून त्याला बाल न्यायालयात हजर केले आहे. जिहाद्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी बजरंग दलातर्फे फरासखाना पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बजरंग दलाचे गणेश शिंदे बोलताना म्हणाले, शिवछत्रपतींच्या भूमीवर अशी काही विकृतीची माणसं फिरतायत आणि आमच्या लेकी बाळांना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करून त्यांचा विनयभंग करत आहेत. अशा लोकांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही फरासखाना पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे.
जय श्रीराम.
आपल्या पुण्यामध्ये कसबा भागातील एक प्रकरण आहे, प्रसंग तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी एक मुलगी लिफ्टमधनं खाली उतरत असते, त्यावेळेस एक जिहादी विकृतीचा जो मनुष्य आहे तो त्या ठिकाणी आला आणि त्या मुलीला त्याने त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला, तिचा विनयभंग केला. अशी विकृती आपल्या पुण्यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी फिरत आहे आणि ते सगळे प्रकरणं आपल्या कधी कानावरसुद्धा येत नाहीत. आता हे सगळं CCTVमध्ये फुटेजमध्ये ते कॅप्चर झाल्यामुळं आपल्याला ते समजलं तरी, पण असे जे विकृती पुण्यामध्ये वाढत चाललेली आहेत, हा पुण्याचा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. अशा विकृतींना, अशा जिहादी लोकांना वेळीच जर का ठेचलं नाही तर पुणे पुढं खूप संकटात येईल असं मला वाटतंय. म्हणून आम्ही फरासखाना पोलीस स्टेशनच्या PI साहेबांना या ठिकाणी अर्ज दिलेला आहे की अशा विकृतींना जागीच ठेचलं पाहिजे, यांच्यावर जास्तीत जास्त कडक कारवाई केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळे बजरंग दलाचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन साहेबांना विनंती केली, निवेदन दिलेलं आहे. जय श्रीराम.